जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या बावीस जुलैला हिंदकेसरी जुना बैलपोळा मैदान म्हणून ज्या मैदानाकडे बघितले जाते असे माळशिरस हिंदकेसरीचे भव्य दिव्य मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या भव्य दिव्य माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बिनजोडचा बेताब बादशाह मथुर देखील येणार आहे. तर मित्रांनो, मथुर येणार, मग मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, बरेच जणांच्या मते मथुरचा पायरा हा बलमासोबत सांगण्यात येत आहे. पण मित्रांनो, मथुरचा पायरा हा आपल्या सर्वांच्या लाडक्या रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जासोबत असणार आहे. कारण बरेचशा हिंदकेसरी मैदानामध्ये सर्जा आणि मथुर ही जोडी एकत्र पळताना दिसायची आणि गेल्या वर्षीच्या माळशिरस हिंदकेसरी मैदानात देखील सर्जा आणि मथुर या जोडीने प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. आणि ह्यावेळेस देखील स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या प्रेमापोटी सर्जा आणि मथुर पुन्हा एकदा माळशिरस हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी सज्ज आलेले आहेत. तर मित्रांनो, नक्कीच सर्जा आणि मथुर या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये पुन्हा एकदा तोच कारनामा करेल अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या जोडीला म्हणजेच मथुर आणि सर्जाला माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.